नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील जवळपास 1 कोटीपेक्षा जास्त शेतकऱ्यांनी 1 रुपयाचा पीक विमा भरला होता. त्यामध्ये जवळपास 95 लाख शेतकऱ्यांना 25% अग्रिम पीक विम्याचं वाटप झालं आहे. या पहिल्या टप्प्यामध्ये शेतकऱ्यांना 9,000 कोटी रुपयांचं वितरण करण्यात आलेलं होतं. आता 24 जिल्ह्यांमध्ये दुसऱ्या टप्प्याचं वाटप होणार आहे. ज्या शेतकऱ्यांना अद्यापही 25% अग्रिम पीक विमा भेटला नव्हता अशा शेतकऱ्यांना 100% पीक विमा मिळणार आहे. पण यासाठी शेतकऱ्यांची पीक विम्याची नोंदणी त्यांच्या 7/12 असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांनी वेळोवेळी पीक पाहणी केलेली असावी. अशा शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्याचं वाटप होणार आहे. तर चला पाहूया पीक विम्यासाठी पात्र ठरलेले जिल्हे आणि निधी. मित्रांनो, यावर्षी खरीप हंगामामध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस पडल्याने शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. यामुळे राज्यातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये दुष्काळग्रस्त परिस्थिती निर्माण झालेली आहे. यासाठी राज्य शासनाने ऑक्टोबर 2023 या महिन्यांमध्ये 40 तालुक्यांमध्ये दुष्काळग्रस्त परिस्थिती जाहीर केली आणि दुष्काळग्रस्त तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर हेक्टरी 24,000 रुपयांची आर्थिक मदत येत्या 10 एप्रिलपर्यंत जमा करण्याचे आदेश या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये जवळपास 35,08,000 शेतकरी पात्र असून या शेतकऱ्यांसाठी 1700 कोटी 73 लाख एवढा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्याची वाटपाची संपूर्ण प्रक्रिया आता अंतिम टप्प्यात आली असून 24 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्यात पीक विमा दिला जाणार आहे. याची यादी देखील या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. मित्रांनो, नाशिक जर बघितलं तर नाशिक जिल्ह्यासाठी 155 कोटी रुपये या ठिकाणी निधी आलेला आहे. जळगावसाठी जर बघितलं तर 4 कोटी 88 लाख रुपये निधी या ठिकाणी आलेला आहे. नगरसाठी जर बघितलं तर 160 कोटी 28 लाख रुपये निधी या ठिकाणी आलेला आहे. सोलापूरसाठी जर बघितलं तर 171 कोटी 41 लाख रुपये या ठिकाणी निधी आलेला आहे. साताऱ्यासाठी जर बघितलं तर 6 कोटी 74 लाख रुपये निधी या ठिकाणी आलेला आहे. सांगलीसाठी बघितलं तर मित्रांनो 22 कोटी 4 लाख रुपये या ठिकाणी आलेले आहेत. बीडसाठी जर बघितलं तर मित्रांनो 241 कोटी 21 लाख रुपये निधी या ठिकाणी आलेला आहे. मित्रांनो, बुलढाण्यासाठी जर बघितलं तर या ठिकाणी 18 कोटी 39 लाख रुपये या ठिकाणी निधी आलेला आहे. धाराशिवसाठी जर बघितलं तर मित्रांनो 218 कोटी 85 लाख रुपये निधी या ठिकाणी आलेला आहे. अकोल्यासाठी जर बघितलं तर 97 कोटी 29 लाख रुपये निधी या ठिकाणी आलेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यासाठी जर बघितलं तर मित्रांनो 13 लाख रुपये निधी या ठिकाणी आलेला आहे. जालना जिल्ह्यासाठी जर बघितलं तर मित्रांनो 160 कोटी 48 लाख रुपये या ठिकाणी निधी आलेला आहे. आणि परभणीसाठी जर बघितलं मित्रांनो तर 206 कोटी 11 लाख रुपये या ठिकाणी निधी आलेला आहे. नागपूरसाठी जर बघितलं तर मित्रांनो या ठिकाणी 52 कोटी 21 लाख रुपये निधी या ठिकाणी आलेला आहे. लातूरसाठी जर बघितलं मित्रांनो तर 244 कोटी 87 लाख रुपये निधी या ठिकाणी आलेला आहे. आणि अमरावतीसाठी जर बघितलं तर 8 लाख रुपये निधी या ठिकाणी आलेला आहे.